एकदा एक लहान खोडकर मांजर होते, ज्याला त्याच्या खोड्या आणि खेळण्याची आवड होती. एक दिवस मांजरीने विचार केला की त्याच्या खोड्या कोणत्या गोष्टींवर परिणाम करतात. त्याने ठरवले की त्याच्या खेळण्यामुळे इतर प्राणी कसे प्रभावित होतात ते पाहायला हवे. मांजरीने त्याच्या खोड्या सुरू ठेवल्या आणि इतर प्राण्यांना त्याच्यासोबत खेळण्यास आमंत्रित केले. थोडक्यात सर्व प्राण्यांनी एकत्र येऊन खेळण्यास सुरुवात केली आणि त्यांनी आनंदाने दंगामस्ती केली. त्या खेळांच्या आनंदात मांजरीने शिकले की एकत्रितपणा हा खूप महत्त्वाचा असतो. या अनुभवामुळे मांजरीने ठरवले की त्याने नेहमी इतरांसोबत खेळायला आणि आनंद साजरा करायला हवे. त्याच्या खोड्या आणि खुणा आता इतरांना एकत्र आणण्याचा साधन बनले होते. मांजरीच्या खोड्या आता सर्वांचे हृदय जिंकत होत्या आणि ती सर्वांचा प्रिय मित्र बनली. या साध्या पण आनंददायक खेळांनी सर्व प्राण्यांना एकत्र आले आणि त्यांची मैत्री दृढ झाली. आता मांजरीला समजले की खोड्या आणि मित्रता यामध्ये नेहमीच एक सुंदर संतुलन असायला हवे. या सर्व अनुभवांनी त्याला शिकवले की सच्चा आनंद इतरांसोबत शेअर करण्यात आहे. त्याच्या खोड्या आणि मैत्रीच्या सहाय्याने मांजरीने सर्वांना एकत्र बांधले आणि नवीन मित्र बनवले.